बोला ना, काय अडचण?
भैया ते मी हॉटेलवर कामाला होतो अहो.
कुठे?
पंढरपूरमध्ये हॉटेलला का- कामाला होतो.
हां.
ते मालक माझा फोन पण उचलेना झालाय आणि ते म्हणला होता शुक्रवारी पैसे पाठवतो हा.
हां.
ते पैसे पण पाठवून झालाय सर.
बरं, किती महिन्याचं पेमेंट आहे?
काय दहा हजार रुपये सर फक्त. एका महिन्याचं पेमेंट आहे.
दहा महिने अं, किती? दहा हजार रुपये का?
एका महिन्याचं एका महिन्याचं आहे सर.
एका महिन्याचं दहा हजार रुपये पेमेंट.
हा ते म्हणलं होतं मी.
नाव काय बोल नाव काय बोललो तुझं?
शुभम तळपटे सर.
शुभम तलपटे.
हा तळपटे.
आणि त्या सरांचं?
का प्रशांत जाधव सर.
काय काय?
प्रशांत जाधव, प्रशांत जाधव, प्रशांत जाधव.
प्रशांत जाधव का? एक मिनिट हा.
हा.
तुझं नाव शुभम ना?
हा.
शुभम तलपटे.
हम्म.
प्रशांत जाधव का त्याचं नाव?
हा.
प्रशांत जाधव. काय बोलतोय, देतच नाही का?
नाही देत नाही तसं नाही बोलला.
हां हां.
आज उद्या आज उद्या करायला सर. मला आज आज पैशाचं काम होतं सर. मी मी दुसऱ्याकडून घेऊन मग आपल्या घरी दिले होते पैसे हा. म्हणजे मला पैशाची अडचण अडचण होती सर थोडी अहो.
हम्म, हम्म, हम्म. तुझ्या एकट्याचच आहे ना?
हो. हा.
पेमेंट एकट्याच बोललाय ना?
नाही एकट्याच आहे, माझंच आहे पेमेंट फक्त.
बरं बरं, सांग ना नंबर. हॅलो.
सांगा सर एक मिनिट हा. शहाऐंशी
हम्म, शहाऐंशी
अडुसष्ट
अडुसष्ट
त्र्याहत्तर
त्र्याहत्तर त्र्याहत्तर
हा अडोतीस
अडतीस
अठ्ठावीस.
अठ्ठावीस. हॅलो.
हॅलो भैया काय म्हणले?
कॉ कॉल रिसिव्ह करत नाही ते.
बरं बरं.
हॅलो.
हा भैया ते असं मा- माझा पण फोन उचलत नाही सर ते.
कॉलच रिसिव्ह करत नाही. चालेल, मी ट्राय करतोय ना.
हो हो.
नमस्कार.
विशाल गुजर बोलतो, tiger group.
ब
शुभम शुभम.
हम्म हम्म.
हां हां, काय पेमेंट देऊन टाका ना सर. ते फोन करतो वारंवार मला. तर मी बोललो बरं चालेल, सरांसोबत बोलतो काय विषय. काहीतरी शुक्रवार करणार होते ना तुम्ही पेमेंट त्याचं?
देणार आहे की त्याने तुम्हाला फोन केला का?
हम्म हम्म फोन केलता की बाबा सर फोन वगैरे उचलत नाही, तर बोललो चालेल मी करतो ट्राय.
त्याला माहित आहे ना, मी सर पहाटे तीनला येतो हॉटेल बंद करून, झोपलेलो असतो. आणि त्याला टेक्निकल इश्यू फोनपेचा काल झाला होता, मी त्याला दाखवलं. त्याला म्हणलं उचल, मी तुला बँकेतनं सोडतो.
बरं बरं, चालेल चालेल सर, करून टाका हां.
हम्म.
हं, चालेल.
म्हणले ते.
हां, ते बोलले ना?
बोलले बोलले भैया, धन्यवाद हा.
हं, हं, चालेल.
हो.